नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Shital rangoli artमध्ये. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवारसाठी आपण बघणार आहोत सुंदर अशी सहा ते सहा ते सहा ठिपक्यांची रांगोळी. मैत्रिणींनो, ही रांगोळी तुम्ही दररोजसुद्धा काढू शकता, मार्गशीर्ष मासमध्ये पण आणि एरवी पण तुम्ही ही रांगोळी नक्की काढू शकता. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही आवर्जून काही बऱ्याचशा बायका अशा आहेत त्या रांगोळी रोज काढत नाहीत, पण काढली पाहिजे रांगोळी रोज पण. किंवा मग आता मार्गशीर्षमध्ये सर्वच महिला रांगोळी अंगणामध्ये असते सगळ्यांच्या, तर ही रांगोळी तुम्ही दररोज पण काढू शकता किंवा मग गुरुवार असेल त्या दिवशी त्या दिवशी पण तुम्ही ही रांगोळी नक्की काढू शकता. दररोज काढण्यासाठी पण सुंदर रांगोळी आहे. तर बघा, सहा ते सहा ठिपके आपण देऊन घेतलेले आहे. बघा, आता आपण हे ठिपके जोडून घेऊया. बघा, आता हे जे तीन ठिपके आहेत ते आपण अगोदर जोडूया त्याला. बघा, असे हे ठिपके जोडून घ्यायचे आहेत. अगोदर हे तीन तीन ठिपके असे जोडून घ्यायचे. बघा बघा त्याच्यानंतर च्या खालच्या पण या दोन दोन लाईन आपण जोडून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण स्वस्तिक तयार करून घेणार आहोत. बघा, खूप सोप्या पद्धतीने आपण रांगोळी काढून बघू शकतो. अशी स्वस्तिकची रांगोळी आहे मैत्रिणींनो. स्वस्तिक हे शुभ चिन्ह आहे. तुम्ही दररोज काढली किंवा सणासुदीला पण रांगोळी काढली तरी पण अंगणामध्ये शुभ आणि सुंदर दिसते ही रांगोळी. बघा, या पद्धतीने आपण हे ठिपके जोडून घेतलेले आहे. किती सुंदर आपलं स्वस्तिक आणि बाहेरून पण त्याला छान असं रेषाने कव्हर केलं आहे. बघा, आता याच्यावरती आपण डिझाईन तयार करून घेऊया. आता बघा बघा याच्यावरती मी आता या डॉटला काय केलेलं आहे, मधल्या डॉटमधून असं सर्कल शेप घेऊन बाहेरच्या साईडने असं करून त्याला याच्यावरती असं हाफ कोयरीचा शेप सारखं मी देऊन घेतलं आहे. गोल करून बरोबर आपण वरती त्याला वळवून घ्यायचं आहे, गोल करायचं आहे व्यवस्थित. बघा, असं आपली डिझाईन याच्यावरती मी तयार केली आहे.
बऱ्याचशा मैत्रिणी म्हणतात आम्हाला चिमटीमध्ये रांगोळी पकडता येत नाही, कोणी म्हणतं रांगोळीमध्येच अशी सांडल्या जाते, तर आपल्याला आणि एकसारख्या लाईनी पण पडत नाही. तर हे सगळं सरावाने जमत असतं, एकदम आपल्याला कुठलीच गोष्ट येत नाही. सुरुवातीला आपण छोट्या डॉटच्या रांगोळी ट्राय करायच्या आणि मग हळूहळू आपल्याला जशा आवडतात तशा रांगोळी आपण नक्की बनवू शकतो. असं नाही आहे की आपण बनवू शकणार नाही म्हणून. माझे व्हिडिओ पण तुम्ही कंटिन्यू बघत जा, रोज ट्राय पण करत जा रांगोळी अशा सोप्या सोप्या, तर त्याने तुम्ही शिकाल पण आणि तुमच्या अंगणामध्ये रांगोळी छान वाटेल रोजची पण. तर बघा आता आपण काय केलं आहे, आता हा जो आपला स्पेस होता मधला त्या डॉटमधून बरोबर सर्कल करून त्याच्यामध्ये अजून एक सर्कल काढला आहे आणि वरती त्याचे एक गोल करून बघा अशा दोन पाकळ्या बनवून त्याच्यावरतीच मी एक पानाचा आकार दिला आहे. बघा तुम्हाला हवं असल्यास तुम्ही असंच पूर्ण फूल पण बनवू शकता, पण थोडंसं वेगळं छान वाटतंय बघा, असं पण तुम्ही काढू शकता. तुम्हाला जर पाकळ्याच काढायच्या असतील सर्व तर तुम्ही अशा पाकळ्या पण काढू शकता, काहीच हरकत नाही त्याच्यामध्ये. बघा या पद्धतीने पानाचा शेप त्याच्यावरती काढला आहे. बघा या पद्धतीने आपली ही रांगोळी तयार झाली आहे. बघा आता आपण त्याला या पानांमध्ये बघा मी तुम्हाला हवं असल्यास तुम्ही त्याच्यामध्ये वेगवेगळे रंग पण भरू शकता. मी इथे व्हाईट रांगोळीच थोडी थोडी अशी हलक्या हाताने स्प्रेड करायची आहे. असं पण खूप छान दिसतात रांगोळी. तुम्ही एकदा रंग न भरता असं पण रांगोळी ट्राय करा. व्हाईट रांगोळीच त्याच्यामध्ये अशी छोट हलक्या हाताने एकदम स्प्रेड करायची, किंवा मग तुम्ही याच्यामध्ये वेगळं लाईन पण ओढू शकता, तसं पण छान दिसतं. दररोजसाठी जर काढत असला ना तर खूप जास्त रंग पण लागत नाही आणि छान पण दिसतात त्या रांगोळी. बघा स्वास्तिकमध्ये आता आपण डॉट देऊन घेतलेले आहेत मध्ये. बघा आता हे मध्ये जे गॅप आहे त्याला पण आपण अशी आडवी लाईन देऊन जोडून घेऊया त्याला पण.
बघा आता याच्यामध्ये आपण या पद्धतीने मी डिझाईन काढत आहे. बघा दोन रेषा द्यायच्या त्याच्यावरती आणि त्या रेषेला परत एक अशी आडवी लाईन देऊन आतमध्ये जोडून द्यायचं आहे. याच्यावरती डॉट टाकला आहे बघा आणि त्याच्या साईडने छोटे छोटे डॉट द्यायचे परत आणि या डॉटला सो बोटाच्या साहाय्याने थोडं थोडं त्याला पाठीमागच्या साईडने ओढून घ्यायचं. बघा अशी डिझाईन आता मध्ये मी इथे काढली आहे. बघा तेच ठिपके चार ते चार असेल त्याच्यापासून आपण असंख्य अशा वेगवेगळ्या रांगोळी बनवू शकतो. असं नाही की चार ते चार एकच रांगोळी आपण त्याच्यापासून बनवू शकतो. आपल्या क्रिएटिव्हिटीनुसार आपण रांगोळीला वेगळा टच देऊ शकतो. आता या रांगोळीमध्ये पण तुम्हाला जर अजून काही वेगळं करायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ते ट्राय करू शकता. मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघत जा, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत नाही. बघा याच्या शेजारी आपण आता असे डॉट टाकायचे आणि शेअरसुद्धा करा जाऊ मैत्रिणींनो व्हिडिओ, जेणेकरून सर्वांनाच अशा छान अशा रांगोळी डिझाईन बघायला शिकायला मिळतील. मैत्रिणींनो आपलं चॅनल आता मॉनिटाईज झालं आहे आणि लवकर आता जो पिन येण्यासाठी प्रोसेस असते टेन डॉलरची, तर ती आता लवकरच माझे टेन डॉलर पण कंप्लीट होते तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे. तर हंड्रेड डॉलर होण्यासाठी पण तुम्ही माझे व्हिडिओ शेअर करा, तुमची तेवढीच मदत होईल मला. लवकरात लवकर आपले डॉलर पण कंप्लीट झाले पाहिजे. बघा आपण मध्ये जो स्पेस आहे त्याच्यामध्ये या पद्धतीने मी डॉट टाकले आहेत बघा चार बाजूने.
या फुलाच्या मध्ये पण आपण एक असा डॉट टाकून बघा असे थोडे मोठ्या साईजचे डॉट आपण टाकायचे आहेत तिथे. बघा त्याच्यामध्ये कमीत कमी रंग कसा भरायचा, तर स्वास्तिकचे जे आपण डॉट दिले आहेत त्याच्यामध्ये बघा मी पिवळा रंग टाकला आहे डॉटमध्ये आणि याच्यामध्ये तोच पिवळ्या रंगाचे ठिपके टाकले आहेत आणि मध्ये जे आहे त्याच्यामध्ये इथे निळा रंग वापरला आहे. फक्त या डॉटमध्ये पण तुम्ही रंग भरला तरी पण रांगोळी एकदम सुंदर दिसते आणि तशी पण ठेवली तरी पण छानच दिसणार आहे. पण बघा थोडीशी अजून उठून दिसते रांगोळी. नक्की ट्राय करा मैत्रिणींनो. कशी वाटली मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत, फॅमिली रिलेटिव्हसोबत. चला तर मग रांगोळी नक्की ट्राय करून बघा. भेटूया परत एका छानशा रांगोळी डिझाईनसोबत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.